नमस्कार भक्तो, हर हर महादेव, ओम नमः शिवाय। भक्तो, श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्याला सर्वात अधिक प्रिय मानले जाते, कारण की हा श्रावणाचा महिना साक्षात महादेव शिवशंकरांना सर्वाधिक अत्यंत प्रिय आहे। आपल्या हिंदू वेद पौराणिक शास्त्रांच्या अनुसार बोलले जाते की याच दरम्यान श्री शिवशंकर महाकाल महाराज या पृथ्वीतलावर शाश्वत जागृत अवस्थेत अवतरित होतात आणि आपल्या भक्तांच्या मनोकामनांना पूर्ण करतात। यामुळेच श्रावणाच्या महिन्यामध्ये आपण श्री शिवशंकर महादेवांना प्रत्येक प्रकारे प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे। शिवपुराणामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की जो पण मनुष्य श्रावणाच्या महिन्यामध्ये शिवलिंगी पिंडीवर 1 लाख बेलपत्र वाहतो, तो व्यक्ती श्री महाकाल महाराजांच्या विशेष कृपा प्राप्तीचा अधिकारी बनून जातो। त्याचसोबत शिवलिंगी पिंडीवर दुधाने अभिषेक करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन जातात। जो मनुष्य श्रावणाच्या महिन्यामध्ये शिवलिंगी पिंडीवर जलधारा वाहतो त्यास धन आणि धान्याची प्राप्ती होते। परंतु तेथेच कोणत्याही व्यक्तीने शिवलिंगी पिंडीवर तुळशीपत्रे कधीच वाहू नये। महाकाल महाराजांच्या पूजेमध्ये तुळशीपत्रांना वर्जित मानले गेलेले आहे। याचसोबत भक्तो, शिवपुराणामध्ये अशा 10 संकेतांच्या बाबतीत सांगण्यात आलेले आहे की जर कोणा मनुष्याला या 10 संकेतांपैकी कोणता एक जरी संकेत मिळतो तर त्या व्यक्तीवर महादेव श्री शिवशंकर महाराज अत्यंत प्रसन्न आहेत। महाकाल महाराजांचा त्याच्या जीवनकाळात घरात साक्षात वास झालेला आहे। महादेव श्री शिवशंकर महाराज त्याच्या मनोकामनांना अवश्यच पूर्ण करते। एकदा श्री पार्वती मातेने श्री महादेवांना विचारले होते, हे स्वयंभू महादेव, श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण संसार सृष्टीमध्ये तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी कित्येक जण नाना प्रकारच्या पूजा आराधना करतात, लोक घोर जप तप साधना करत असतात, परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या भक्तांवर प्रसन्न होता तेव्हा त्यांना कोणकोणते संकेत देता, ज्याने की तुमचा भक्त हे समजून जाईल की तुम्ही त्याच्या भक्तीने अत्यंत प्रसन्न आहात। तेव्हा देवाधिदेव महाकाल महादेवांनी श्री पार्वती मातेला 10 संकेतांच्या बाबतीत सांगितले होते, ज्यांच्याविषयी तुम्हा सर्व भक्तगण दर्शकांना जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे। सर्वात पहिला संकेत, जर कोणा मनुष्याला श्रावण महिन्याच्या पवित्र कालावधी दरम्यान स्वप्नामध्ये शिवलिंगी पिंडीचे दर्शन होते किंवा तो स्वतःला शिवलिंगी पिंडीवर जल अर्पण करत असल्याचे पाहतो, तर त्या व्यक्तीला श्री महाकाल महाराज हा संकेत देत आहेत की ते त्याच्या भक्तीने अत्यंत प्रसन्न आहे आणि ते त्याच्या मनोवांछित इच्छेना निश्चितच पूर्ण करणारे आहे। दुसरा संकेत, सफेद रंगाच्या नंदी महाराजांचे दर्शन होणे। तुम्ही जर श्रावणाच्या महिन्यामध्ये श्री महाकाल महाराजांच्या मंदिराच्या दिशेने जात आहात आणि त्या वाटेच्या मार्गात तुम्हाला सफेद नंदी बैलाचे दर्शन होते, तर यास खूपच अधिक शुभ संकेत समजला पाहिजे। हा संकेत हे दर्शवतो की येणाऱ्या कालावधी दरम्यान तुमच्यासोबत काही खूपच चांगले घडणारे आहे, जे की तुमच्यासाठी फारच खूपच फळदायी सिद्ध होणारे आहे। तुम्हाला काही खूपच मोठी आनंदाची बातमी मिळू शकते। तिसरा संकेत, नागदेवता दिसून येणे. श्रावणाच्या पवित्र महिन्यादरम्यान जर तुम्हाला साक्षात स्वयं नागराजांचे दर्शन होते तर हा श्री महाकाल महाराजांचा संकेत समजला पाहिजे. महादेव तुमच्या भक्तीने अत्यंत प्रसन्न आहे. श्रावणाच्या महिन्यामध्ये स्वप्नामध्ये हे नागाचे दर्शन होणे हे खूपच शुभ मानले जाते. तुम्हाला लवकरच कुठून तरी आकस्मिक धनाची प्राप्ती होऊ शकते. मंदिरात अथवा स्वप्नातही नागनागिनीच्या जोडीचे दर्शन होते तर तुम्हाला खुश होण्याची आवश्यकता आहे. चौथा संकेत, जर तुम्हाला श्रावणाच्या महिन्यामध्ये कोणते असे स्वप्न पडते की ज्यामध्ये तुम्ही कोणता डोंगर अथवा शिखरावर चढत आहात तर या शुभसंकेत समजला पाहिजे. हा संकेत हे दर्शवतो की तुम्हाला कोणत्या कार्यामध्ये मोठे यश मिळणारे आहे. पाचवा संकेत, श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये जर तुम्हाला स्वप्नामध्ये कोणते श्री महादेव शिवशंकरांचे मंदिर दिसून येते तर यास श्री महाकाल महाराजांचा संकेत समजले पाहिजे. महादेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे आणि ते खूपच लवकर तुमची कोणती इच्छा अवश्यच पूर्ण करतील. सहावा संकेत, जर श्रावणाच्या महिन्यामध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये कोणते त्रिशूळ अथवा डमरू दिसून येते तर तुम्ही समजले पाहिजे की शिवशंकर तुमच्यावर प्रसन्न आहेत. स्वप्नात त्रिशूळ दिसून येणे हा तुमच्यावरील दुःखांचा नाश होण्याचा संकेत आहे आणि डमरूचे दिसून येणे हे तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या खुशी समृद्धीचा संकेत असतो. सातवा संकेत, जर तुम्हाला श्रावणाच्या महिन्यामध्ये कोणत्या नदी तलावाचे दर्शन होते अथवा तुम्ही स्वतःला नदी तलावात स्नान करत असल्याचे पाहता तर यास खूपच खास शुभ संकेत समजला पाहिजे. महाकाल महाराज तुम्हाला हा संकेत देत आहे की तुमच्या सर्व पापांचे भोग संपलेले आहेत. पापांचा नाश होऊन तुमचा आत्मा आता पवित्र झालेला आहे. आठवा संकेत, शास्त्रांच्या अनुसार मानले गेलेले आहे. निळकंठ पक्षी श्री महादेव शिवशंकरांचा प्रतीक आहे. जर तुमच्या घरी श्रावणाच्या महिन्यामध्ये हा निळकंठ पक्षी तुमच्या घराच्या छतावर अथवा अंगणात येऊन बसतो तर त्यास चुकूनही पळवून लावू नका, कारण की यास महादेवांचे प्रतीक मानले गेलेले आहे. अशामध्ये तुम्ही खुश झाले पाहिजे, कारण की महाकाल महाराज तुमच्या भक्तीने खूपच प्रसन्न आहे. नववा संकेत, जर तुम्हाला श्रावणाच्या महिन्यामध्ये कुठे बाहेर जाताना अथवा बाहेर समाजात वावरत असताना मातीच्या माठामध्ये दूध अथवा दही भरलेले दिसून येते तर हा धनप्राप्तीचा संकेत आहे. महादेव तुमच्यावर अत्याधिक प्रसन्न आहेत आणि ते तुमच्या दारिद्र्याचा नाश करणार आहे. दहावा संकेत, जर तुम्हाला श्रावणाच्या महिन्यामध्ये अचानक कोणत्या जागेच्या स्थानी अथवा ठिकाणी अघोरी साधू संत पुरुषाचे दर्शन होते किंवा कोणी अघोरी साधू तुमच्या दरवाजात येतो तर साक्षात यास महाकाल महाराजांचा संकेत समजला पाहिजे. महादेव तुम्हाला संकेत देत आहे की ते तुमची कोणती मनोकामना अतिशीघ्रतेने पूर्ण करतील. जर श्रावणाच्या महिन्यामध्ये तुमच्या दरवाजावर कोणता काळा कुत्रा येतो तर त्या कुत्र्यास चपाती नक्कीच खायला द्यावी. तुमच्या सर्व संकटांचा स्वयं श्री काळभैरव महाराज नक्कीच नाश करतील. भक्तो, श्रावणाच्या पवित्र महिन्यादरम्यान घरामध्ये अचानकपणे काळा सर्प आढळून येतो तर यास खूपच शुभ मानले गेलेले आहे. यास चुकूनही दगा पोचवू नका. हा साक्षात महादेव घरात येण्याचा संकेत आहे. ज्यांच्या भक्तीने महादेव प्रसन्न होतात तेव्हा महादेव कोणत्या खास शुभ काळाच्या वेळेतच आपले दर्शन देतात. कारण श्रावणाचा महिना खूपच पवित्र महिना मानला गेलेला आहे आणि हाच तो महिना आहे ज्यामध्ये महादेव शिवशंकर या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत येतात आणि त्याच घरात आपला वास करतात जो की सच्चा भक्त असतो. भक्तो, काही कामे अशी आहेत जी श्रावण महिन्याच्या दिवशी तसेच कोणत्याही सोमवारी कधी चुकूनही करता कामा नये. सोमवारच्या दिवशी मांसाहाराचे सेवन करणे वर्जित मानले गेलेले आहे. या उलट या दिवशी महादेवांची सेवा केली पाहिजे, पूजापाठ केले पाहिजे. शुद्ध सात्विक आहार, दूध, दही, फळे इत्यादींचे सेवन केले पाहिजे. काळ्या रंगाचे कपडे सोमवारच्या दिवशी अजिबात घालू नये. शिवशंकर महादेवांच्या मंदिरात तर चुकूनही घालून जाऊ नये. सोमवारच्या दिवशी महिलांनी आपले केसही कधी धुता कामा नये. सोमवारच्या दिवशी कोणाचा अपमान करू नये, कोणतेही अपशब्द मुखातून काढू नये. दुर्व्यवहार, अत्याचार, भांडण, क्लेश, कलह हे सर्व काही वर्जित मानले गेलेले आहे. परंतु महादेवांच्या क्रोधापासून बचाव करण्यासाठी विशेष करून सोमवारच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे अनैतिक कार्य करू नये. सोमवारच्या दिवशी महादेवांच्या पूजेच्या सोबतच नंदी महाराजांची पूजा आवश्यक आहे. शिव महाराज पशुप्रेमी आहेत, त्यामुळे सोमवारच्या दिवशी चार पायवाल्या कोणत्याही पशुचे आणि खास करून नंदी बैलाचा अपमान अथवा त्यांच्यासोबत कोणताच दुर्व्यवहार करू नये. नित्यपूजा करतेवेळी हे ध्यानात ठेवा की महाकाल महाराजांना केतकीचे फूल, कुंकू, तुळशीची पाने, खंडित बेलपत्र अथवा खंडित तुकडा तांदूळ चुकूनही वाहू नये आणि शंकातूनही कधी जल अर्पण करू नये. तर भक्तो, सोमवारच्या दिवशी या दिवसाचे स्वामी शिवशंकर महादेव आणि चंद्रदेवतेची आराधना करा, व्रत उपवास करा. शिव मंदिरात जा, शुद्ध अंतःकरणापासून दिवसातून काही वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महादेव तुमच्यावर निश्चितच प्रसन्न होतील आणि तुम्हाला वरील सांगितलेल्या संकेतांच्या अनुसार कोणत्याही एका संकेताच्या रूपात तुम्हाला नक्कीच प्रसन्नतेचा संकेत देतील आणि तुमच्या प्रत्येक मनोवांछित इच्छेची पूर्तता अवश्यच करते. व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करून नक्कीच कळवा. सोबतच हर हर महादेव, ओम नमः शिवाय अवश्य टाईप करा. धन्यवाद.